त्या आई आहेत या बहुजन समाजाच्या पूर्वाश्रमीच्या. या अर्थानं फुलेंनी तो सगळा इतिहास लिहिलेला आहे. आणि म्हणून हा सगळा इतिहास लिहिताना त्याच्याकडे पाहताना अण्णाभाऊंचा सारांश घेऊन जाताना अण्णाभाऊंनी खंडोबाला सोडचिठ्ठी दिली, प्रिय व्यक्तीला सोडचिठ्ठी दिली आणि कुणासाठी दिली तर अतिप्रिय असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी. हे आपण या निमित्तानं समजून घेऊया. आपली सर्वश्रेष्ठ कादंबरी 1961-62 साली महाराष्ट्र सरकारनं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक अण्णाभाऊ साठे यांच्या फकीरा कादंबरीला दिलं. ती कादंबरी त्यांनी कुठल्या देव दैव अध्यात्म कर्मकांड स्वर्ग नरक आत्मा परमात्मा असल्या भोंदूगिरीला कुठेही शरण गेलेलं नाही, कुलदैवतांना अर्पण केलेली नाही किंवा त्यांनी जे नेते मानत होते SM Joshi, Naga Gore, Shripad Amrut Dange, Acharya Atre, Prabodhankar Keshav Sitaram Thackeray यातल्या कोणालाही अर्पण केलेली नाही. अर्पण केली ती 33 कोटी देव नाकारले आणि एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अण्णाभाऊ साठेंनी फकीरा अर्पण केलेली आहे. हे जरी आपल्या जयंतीच्या निमित्तानं का लिहित होते अण्णाभाऊ, हे हा संदेश आपण घेऊया आणि आपल्यात बदल घडवूया. आपल्या तोंडात स्टार, गुटखा, मावा, तंबाखू असता कामा नये. असेल तर जय भीम, जय लहूजी, जय संविधान, जय भारत असलं काही म्हणू नका. तो त्यांचा अपमान आहे सगळ्यांचा. 10 फुटावरून तोंडाचा वास येतोय आणि मग आपण काहीतरी बोलतोय महापुरुषांचं नाव, तर ती विटंबना आपल्याकडून आहे. जय भीम म्हणायचं असेल तर 8-10 डिग्र्या घेऊन टाय बूट सूट कोटात संविधान आता सुप्रीम कोर्टाचा जज झाल्यावर जय भीम म्हणण्यात आपल्याला अर्थ असला पाहिजे. बाबासाहेबासारखं दिसलं पाहिजे, बाबासाहेबासारखं वागलं पाहिजे, बाबासाहेबासारखं हसणं, दिसणं, बोलणं, चालणं असलं पाहिजे. अरे ही मागा महारा अशीच असं कुणी म्हणता कामा नये. कारण 70 वर्ष सुद्धा आपल्याला स्वातंत्र्य मिळून धम्म स्वीकारून सुद्धा जर आपण अजून कुसाबाहेर सारखी मानसिकता घेऊन वागत असू तर कुठलाही विद्वान येऊ द्या, त्याला आम्ही तोडीस तोड आहोत. जरी रंगांना आम्ही उठून दिसत असलो, भाषण आमच्या उठून देत असलो तरी विद्वत्तेत कुठेही कमी नाही. गाव कुसाबाहेरचा मांगवाड्यात जन्माला आलेला शरद गायकवाड अण्णाभाऊ साठेंची फकीरा वाचून आरपार बदलला आणि वाटेगावचा मांगवाडा, अंगापूरचा मांगवाडा ते रशियातला मास्को, मांगवाडा ते मास्को हा विमान प्रवास करून जगातल्या 9 देशांच्यात जाऊन फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ आणि लहूजी साळवे, मुक्ता साळवेचे विचार सांगू शकलो. याच्या मुळाशी भारतीय संविधान, फुले शाहू आंबेडकर आणि अण्णाभाऊंची वाणी आणि लेखणी आहे. अण्णाभाऊंचं साहित्य हे परिवर्तनाचं हत्यार आहे.